आजच्या घटनेमध्ये मारणारा दिव्यांग आहे, मरणारा दिव्यांग आहे, याचा मास्टरमाइंड दिव्यांग आहे. जी गोष्ट धडधाकट व्यक्तीला जमणार नाही ती गोष्ट दिव्यांगांनी करून दाखवलेली आहे. या घटनेमध्ये सस्पेन्स आहे, थ्रिल आहे, थ्रिलर आहे, अफेअर आहे, विश्वासघात आहे, धोका आहे, माइंड आहे आणि मास्टरमाइंड आहे. डोकं चक्रावून टाकणारी आजची ही सायलेंट मर्डर मिस्ट्री आहे. तारीख आहे 5 ऑगस्ट 2024. ठिकाण आहे मुंबई शहरातील दादर रेल्वे स्टेशन. वार आहे सोमवार. वेळ आहे मध्यरात्रीच्या 12च्या सुमारासची आणि दादर रेल्वे स्टेशनवरती फलाट क्रमांक आहे 11. नेहमीप्रमाणे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची तिथं थोडीफार गर्दी होती. आता यावेळेस रेल्वे पोलीस त्यांच्या कर्तव्यावरती होते. याचवेळी तुतारी एक्सप्रेस फलाट क्रमांक 11वरती आलेली होती. प्रवाशांची चढउतर चालू होती. तेवढ्यात रेल्वे पोलिसांची नजर दोन व्यक्तींवरती पडली. दोघं व्यक्ती तुतारी एक्सप्रेसकडे धावत होते आणि त्यांच्या डब्यात चढण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांच्याकडे एक मोठी ट्रॉली बॅग होती, सुटकेस होती आणि ते सामान प्रचंड असावं आणि ते वजन इतकं होतं की त्या दोन व्यक्तींनासुद्धा ओढलं जात नव्हतं, कसरत करावी लागत होती आणि त्या व्यक्तींनी ते बॅग जी आहे ती खेचत पुढं नेलेली होती. ही गोष्ट त्या पोलिसांनी बघितली होती. आता पोलिसांना संशय आला होता आणि पोलिसांना असं वाटलं की अरे हे एवढं सगळं हे करतायत तर नक्की काय आहे आतमध्ये, एवढी मोठी बॅग आहे. त्यामुळे पोलीस त्यांच्या दिशेनं जायला लागले. आता आपल्या दिशेनं पोलीस येत आहेत हे पाहिल्यानंतर ते जे ओढणारे होते ते दोघंही दिव्यांग होते, तर ते घाबरलेले आहेत आणि ते पोलिसांना पाहिलं आणि थरथर कापायला लागले. त्यांना प्रचंड घाम फुटला आणि दोघांच्या हालचाली या संशय निर्माण करणाऱ्या झाल्या आणि त्यावेळेस त्यातला एक जण आहे तो त्या ठिकाणावरून पळून गेला. आता या ठिकाणी एक जण होता आणि पोलिसांना संशय आला, मग पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि बॅगेत काय आहे ते तपासायला सुरुवात केली. बॅगेमधून दुर्गंधी येत होती आणि ज्यावेळेस ती बॅग उघडली, ती जशी बॅग उघडली तसा मोठा धक्का बसला. एखाद्या दिव्यांगाच्या बॅगेमध्ये काय असू शकतं, फार फार तर कपडे वगैरे असू शकतात, पण या बॅगेमध्ये एका व्यक्तीची डेड बॉडी होती. आता सगळी यंत्रणा कामाला लागली होती, थरकाप उडालेला होता आणि अगोदरच एक प्राणी पळून गेलेला होता. पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलेलं होतं आणि पोलिसांनी बॅग आणि मृतदेह ताब्यात घेऊन मग चौकशीला सुरुवात केली. मात्र या समोर त्या तरुणाचं बोलणंच कळत नव्हतं, कारण तो मूकबधीर होता. आता हा कुठला होता, काय होता याच्याबद्दलची काय माहिती समजायला मार्ग नव्हता. आणि त्यानंतर मग मूकबधीर यांची भाषा समजणारी तज्ज्ञ व्यक्ती पाहिजे होती. यावेळी मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत असणारे राजेश सातपुते यांच्याशी संपर्क करण्यात आला आणि त्यांनी सांगितलं की त्यांचा मुलगा गौरव सातपुते हे शिक्षक आहेत आणि ते ही भाषा समजतात. आणि त्यानंतर मग त्यांचा मुलगा गौरव यांच्या मदतीनं या हत्येचा गुंता सोडवायला पोलिसांनी सुरुवात केली. आता याच्यामध्ये जो सापडला तो होता जय प्रवीण चावडा आणि त्याचा जो साथीदार पळून गेला होता त्याचं नाव होतं शिवजीत कुमार सिंह.
आता या हत्या करण्यामध्ये आलेल्या व्यक्तीचं नाव होतं, ज्याचा मर्डर झाला होता त्याचं नाव होतं 30 वर्षाचा अर्शद अली सादिक अली शेख. आता इथं एक घटना समोर आली, ती पाहण्याच्या अगोदर या घटनेमध्ये हे जे 3 लोक होते ते नक्की कोण होते, यांचा एकमेकांशी काय संबंध होता. तर ज्याचा खून झाला तो अर्शद अली सादिक अली शेख हा मुंबईच्या कुर्ला या परिसरामध्ये आपल्या कुटुंबासमवेत राहत होता. त्याच्या कुटुंबामध्ये त्याची पत्नी होती रुखसाना आणि त्यांना 2 मुलं होती. अर्शद अली आणि रुखसाना यांचा 2012मध्ये प्रेमविवाह झाला होता, लव्ह मॅरेज झालेले होतं. आणि अर्शद अली पण मूकबधीर होता आणि त्याची बायको जी आहे तीसुद्धा मूकबधीर होती. दोघंही दिव्यांग होते आणि त्यांची ही लव्ह स्टोरी होती. आता अर्शद अली हा छोटी मोठी कामं करायचा आणि आपल्या कुटुंबाचा गाडा चालवत होता, पण दोघांचाही संसार सुखानं सुरू होता. आता या अर्शद अलीचे 2 मित्र होते. एक होता जय प्रवीण चावडा आणि दुसरा मित्र होता शिवजीत सिंह. हे सुद्धा मूकबधीर होते. जय प्रवीण चावडा याचं कुटुंब जे आहे ते कॅनडामध्ये होतं आणि पायधुनी या भागामध्ये गुलालवाडीमध्ये हा राहत होता. हे श्रीमंत होता, प्रचंड गडगंज पैसा होता, कोट्यावधीच्या घरामध्ये तो राहत होता. आणि जय चावडा हा मुंबईच्या अंधेरीतील एका लॅबमध्ये ॲनिमेशनचं काम करत होता. आणि आता तिसरा मित्र जो आहे शिवजीत, हा सुद्धा त्याच भागामध्ये राहत होता, पण सध्या तो बेरोजगार होता. तिघही मूकबधीर होते आणि तिघही एकत्र क्रिकेट खेळायचे, यामुळे यांच्यामध्ये गाढ मैत्री झाली होती. आणि त्यानंतर यांचे गाढ मैत्री झाल्यानंतर एकमेकांच्या घरी येणं जाणं सुरू झालेलं होतं. आणि जयचं घर जे आहे ते मोठं होतं, प्रशस्त होतं, त्यामुळे दर रविवारी हे तिघं मित्र त्याच्या घरी दारू प्यायला बसायचे. तर अशा पद्धतीची ही या घटनेची पार्श्वभूमी आहे. आता आपण मूळ मुद्द्यावरती येऊ. तर जय चावडाला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि तो माहिती देतो आहे. तर त्या दिवशी नक्की काय झालं होतं, तर हे तिघं मित्र जयच्या घरी दारू प्यायला बसले होते आणि त्या ठिकाणी हा मर्डर झाला होता. त्या जयने सांगायला सुरुवात केली होती की मी दारू आणा, मी म्हणजे तो दारू आणायला गेला होता आणि नंतर तो माघारी आला तर बघितलं शिवजीत आणि अर्शद यांच्यामध्ये वादावादी सुरू झाली आणि यावेळेस शिवजीतनं त्याचा मर्डर केला होता आणि जयला धमकावलं होतं की जर तू हा मर्डर लपवण्यासाठी मदत केली नाही तर तुलासुद्धा मी ठार मारेल. आणि त्यानंतर मग त्यांनी ही बॉडी जी आहे ती बाथरूममध्ये नेली, त्यानंतर त्या बॉडीतलं सगळं रक्त काढून टाकलं, नंतर ती बॉडी कोरडी केली आणि तिला प्लॅस्टिकमध्ये गुंडाळलं आणि सुटकेसमध्ये भरलं आणि पायधुनीवरून टॅक्सी केली आणि ती सुटकेस छत्रपती शिवाजी महाराज स्थानक जे आहे त्या ठिकाणी आणण्यात आली आणि तिथून मग खोपोली लोकल आहे त्या लोकलनं दादरला आणण्यात आली आणि रात्रीच्या साधारण 12च्या सुमारास ही मंडळी तिथं आली आणि याच वेळेस ती एक्सप्रेस पण तिथं आली होती, तुतारी एक्सप्रेस, आणि त्याच काळामध्ये जय सापडला आणि दुसरा जो आहे शिवजीत तो पळून गेला होता. आता या ठिकाणी ही हत्या शिवजीतनं केली होती आणि आपण पीडित आहोत असं जयनं दाखवण्याचा प्रयत्न केला होता.
आणि हत्या करतानाचे त्यानं सांगितलं की मी व्हिडिओचं शूटिंगसुद्धा काढलेलं आहे. तर अशा आशयाची माहिती ही जयच्या माध्यमातून पोलिसांपर्यंत पोहोचली होती. त्यानंतर पोलिसांनी शिवजीत त्यालासुद्धा ताब्यात घेतलं होतं, त्याचीसुद्धा चौकशी सुरू झाली होती. त्यानं वेगळी स्टोरी सांगितली होती. त्यानं सांगितलं की हत्या जी आहे ती जय चावडानं केलेली आहे आणि मी मृतदेह लपवण्यासाठी मदत केली नसती तर त्यानं मला मारलं असतं. अशा पद्धतीनं दोघंही आपल्या आरोप दुसऱ्यावरती, दुसऱ्याचा आरोप अशा पद्धतीनं त्यांचं ते एकमेकांवर टाकायला सुरुवात झालेली होती. वेगवेगळी कारणं हत्या का झाली याची समोर यायला लागली होती. याच्यामध्ये पहिली गोष्ट समोर आली ती म्हणजे अर्शदनं जयकडून 2 लाख रुपये घेतले होते, ते त्यानं परत दिले नव्हते, त्यामुळे ही हत्या झाली. दुसरं कारण की शिवजीत याचे अर्शदच्या पत्नीबरोबर ते संबंध होते म्हणून ही हत्या झाली. तिसरं, अर्शदकडे जय आणि त्याच्या प्रेयसीचे तसले फोटो होते आणि व्हिडिओ होते, त्यामुळे तो ब्लॅकमेल करत होता, त्यामुळे त्याची हत्या करण्यात आली. अशा पद्धतीच्या अनेक शक्यता समोर यायला लागलेल्या होत्या आणि वेगवेगळी माहिती समोर यायला लागली होती. आता वर्षभरापासून हे तिघही एकमेकांचे चांगले मित्र होते, त्यानंतर एकमेकांच्या घरी जात होते आणि याच्यामुळेच अर्शदची पत्नी रुखसाना आणि अर्शदचे 2 मित्र यांची चांगली ओळख झाली होती आणि हे सगळे दिव्यांग होते, मूकबधीर होते आणि त्यामुळे यांची भाषा यांना समजत होती. आता या सगळ्यांच्या दरम्यान अजून एक नवीन माहिती समोर आली, ती म्हणजे विवाहित रुखसाना आणि जय चावडा यांच्यामध्ये विवाहबाह्य प्रेमसंबंध सुरू झाले होते आणि जवळजवळ वर्षभर हे असे संबंध सुरू राहिले. आणि यानंतर मग त्या रुखसानाला आणि या जयला वाटायला लागलं की हा जो अर्शद आहे तो त्यांच्या प्रेमामध्ये अडथळा वाटतोय आणि त्यामुळे मग त्यांनी त्याच्या हत्येचा कट रचला आणि त्याला मारण्यासाठीचा प्लॅनिंग सुरू केला होता. आता पत्नी हिनं हा संपूर्ण कट रचल्याचं धक्कादायक समोर आलेलं होतं. रुखसानानं प्रियकर जय चावडाला सोबत घेतलं आणि त्यानंतर मग जयनं आपला मित्र शिवजीत यालासुद्धा आपल्या कटात सामील केलं आणि 5 ऑगस्ट 2024ला रविवारी जय चावडानं आपल्या पायधुनी भागातील घरी यांना दारू प्यायला बोलवलं, पार्टी केली आणि नेहमीप्रमाणे प्यायला बसल्यानंतर मग यांनी त्याला मारहाण केली. त्यानंतर मग त्याला त्या ठिकाणी मारून टाकलं. त्याला मारल्यानंतर मग कशा पद्धतीनं ते नेलं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. आता या अर्शद अलीची हत्या करताना व्हिडिओचं रेकॉर्डिंगसुद्धा करण्यात आलेलं होतं. 7 मिनिटाचा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आला होता आणि याच काळामध्ये बेल्जियममध्ये असणाऱ्या एका व्यक्तीला व्हिडिओ कॉल करून संपूर्ण घटनाक्रम म्हणजे घटना वगैरे दाखवण्यात आलेली होती किंवा याचं दुबईचं सुद्धा कनेक्शन समोर आलेलं होतं. आता हत्या केल्यानंतर दोघांनी रुखसानाला फोन करून काम खतम हुआ अशी सुद्धा माहिती दिलेली होती. हत्याकांडानंतर शिवजीत सिंहने हत्याकांडाचा व्हिडिओ अनेक ग्रुपवरती स्वतः शेअर केलेला होता. पोलिसांनी या प्रकरणी मग जय चावडा, त्यानंतर शिवजीत सिंह आणि मयत अर्शदची पत्नी रुखसाना यांना ताब्यात घेतलंय. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये हत्येच्या वेळी शिवजीत सिंहने बेल्जियमच्या ज्या व्यक्तीला फोन केला होता ती व्यक्ती कोण होती, त्यानंतर याचा अजून कोणाशी काही संबंध आहे किंवा अजून याच्यामध्ये काही घटना समोर येते. आता इथं असा प्रॉब्लेम येतोय की आता एक माहिती समोर आली, त्याच्यानंतर अजून दुसरी माहिती समोर येते, त्यानंतर हीच मंडळी एकमेकांना अडकवण्याचा प्रयत्न करतायत, त्यानंतर ह्यांची भाषा बराच वेळा एखादा मीडिएटर नसेल तर कळणार पण नाही, अशा पद्धतीचे आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी समोर येतात ते, त्याच्यामुळे नक्की काय घडलं होतं, नक्की कोणाचं अफेअर होतं आणि नक्की याला मारण्याचं मूळ कारण काय होतं आणि हे कनेक्शन बाहेरच्या देशातलं कनेक्शन नक्की काय होतं, तर या सगळ्या गोष्टींचा अजूनही उलगडा, म्हणजे जो 100% उलगडा व्हायला पाहिजे तो अजून झालेला नाही आहे. पोलिसांचा तपास चालला आहे, कदाचित काहीतरी वेगळी माहिती अजूनही समोर येऊ शकते. फक्त जे कन्फ्युजन समोर आलं होतं ते मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. आता याच्यातनं या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो, तर रात्रीच्या 12 वाजता दादर रेल्वे स्टेशनवरती तुतारी एक्सप्रेस ही गाडी लागते, ही माहिती आपल्याला या घटनेतनं होते. या व्यतिरिक्त आपल्याला काय धडा मिळाला हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.